नमस्कार, आपण प्रत्येकजण कोणत्या ना कोणत्या देवाधर्माचे उपाय योजना करत असतो. आपल्याला हवं तसं फळ देखील मिळतं. पण आषाढ महिन्यामध्ये सोमवारी मी सांगितल्याप्रमाणे योग्य प्रकारे पूजा करायची आहे. तुमचं कितीही मोठं संकट असू द्या, दूर नक्कीच होईल. अगदी सोपे उपाय आहेत, त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा. सनातन धर्मामध्ये आठवड्यातील प्रत्येक दिवस कोणत्या ना कोणत्या देवी देवतांना समर्पित आहे. त्याचप्रमाणे सोमवार हा शंकराला समर्पित आहे. धार्मिक मान्यतेनुसार या दिवशी भगवान शंकराला आणि माता पार्वतीचा उपवास केला जातो आणि विधीनुसार त्यांची पूजाही केली जाते. सोमवारी भगवान शंकराला प्रसन्न करण्यासाठी लोक विविध उपायही करतात. असे केल्याने भगवान शंकराचा विशेष आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो. ग्रह आणि नक्षत्राच्या स्थितीतही बदल होतो. जर तुम्ही तुमच्या कुंडलीतील अशुभ ग्रहांच्या प्रभावात त्रस्त असाल तर मग या आठवड्यातील प्रत्येक सोमवारी ब्रह्ममुहूर्तावर स्नान ध्यान करून विधीनुसार भगवान शंकराची पूजा करावी. गंगाजलामध्ये काळे तीळ मिसळून भगवान शंकराचा अभिषेक करावा. या दिवशी असे केल्याने जीवनातील सर्व दुःख संकटापासून आपल्याला मुक्ती मिळते. नंबर 2, दुधाचा अभिषेक करा. मानसिक तणावापासून मुक्ती मिळवायची असेल तर दर सोमवारी विधीनुसार पार्वती आणि भोलेनाथ यांची पूजा करा. या दिवशी दुधाने अभिषेक करावा. असे केल्याने कुंडलीतील चंद्रग्रहाची स्थिती मजबूत राहते. नंबर 3, शिवमंत्राचा जप करा. जर तुमच्या कुंडलीतील शुक्र कमजोर असेल तर आठवड्यातील प्रत्येक सोमवारी आणि शुक्रवारी भगवान शंकराची पूजा करा आणि त्यांच्या मंत्राचा जप करा. गंगाजलामध्ये मध मिसळून भगवान शंकराचा अभिषेक करावा. असे केल्याने कुंडलीतील शुक्र बलवान होतो. नंबर 4, शनिदेवाची कृपा. जर तुम्हाला शनिदेवाची कृपा मिळवायची असेल तर सोमवारी पूजा करताना गंगाजलात शमीची पाने मिसळून शंकराचा अभिषेक करावा. असे केल्याने शनिदेवाचीही कृपा राहील आणि आर्थिक संकटातून सुटकाही मिळेल. आता पाहूया आषाढी सोमवारी करायचे कोणते उपवास. आषाढी सोमवार उपवास केल्याने भगवान शंकराची कृपा प्राप्त होते असे मानले जाते. आषाढी सोमवारी भगवान शंकराची पूजा, मंत्र जप, ओम नमः शिवाय या मंत्राचा 108 वेळा शिवलिंगावर दूध अर्पण करून जर जप केला तर सर्व इच्छा पूर्ण होतात. सोमवारच्या दिवशी अन्नदान करणे देखील खूप महत्त्वाचे आहे. मंदिरात जा, शक्य असल्यास जवळच्या शिवमंदिरात जाऊन दर्शन घ्या आणि आपल्याला हवं तसं किंवा आपल्याला झेपेल तसं अन्न गरिबांना दान करा. यामुळे आपली आर्थिक प्रगतीही सुधारेल आणि आपल्या मनाला शांतीही मिळेल आणि आपलं जीवन हे भरभराटीचं आणि आनंदाचं होईल. मित्रांनो, कशी वाटली माहिती? अगदी सोपी आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि हे उपाय नक्कीच करून पहा आणि तुम्हाला फायदा होईल. धन्यवाद. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.